गणेशोत्सव आणि आगामी सण उत्सवाच्या काळात शांतता राखावी असं आवाहन दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना केलंय. सध्या सुरू असलेला गणेशोत्सव आणि आगामी सण उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीदरम्यान शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता दारव्हा उप दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या उपस्थितीत ठाणेदार दिग्रस सेवानंद वानखेडे यांच्यासह इतर अधिकारी आणि पोलीस आणि पोलीस स्टाफ घेऊन दिग्रस तालुक्यातील ग्राम डेहणी, कलगाव, लाखरायजी आणि दिग्रस शहरात पोलीस रूटमार्च घेऊन दिग्रस येथील संवेदनशील गणेश मंडळ आणि ईद मिलाद मिरवणूक मार्गावर लागणारे गणेश मंडळ यांना भेटी देऊन शासनाच्या वतीनं गणेशोत्सव संबंधित देण्यात आलेले नियम आणि अटींचं काटेकोरपणे पालन करत गणेशोत्सव साजरा करावा आणि शासनाच्या वतीनं देण्यात आलेल्या सूचना यांचं पालन करावं असं आवाहन करत गणेश मंडळांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.